आरक्षण आमच्या हक्काचं. गेल्या 70 वर्षापासून आमच्या समाजाला आरक्षण देण्याच्या कुठल्याही सरकारनं दानत दाखवली नाही, परंतु येणाऱ्या मंगळवारी 8 तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्यांनी आम्हाला वारंवार शब्द दिला आणि ज्यांनी आम्हाला बारामतीमध्ये फसवलं, असे फसवेबाज जे काही फडणवीस फसनवीस, त्याचबरोबर शिंदे सरकारचे जे काय शिंदे साहेब, त्याचबरोबर अजितदादा या ठिकाणी सोलापूरमध्ये आहेत, त्यांना आमची हात जोडून एक कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या तुम्ही सोलापूरला लाडक्या बहीण योजनेसाठी येतात, परंतु येताना आमच्या धनगर समाजाचे जे काही बांधव आहेत, जे काही उन्हामध्ये रानामाळमध्ये जे काही मेंढ्या शेळ्या चालत आहेत, त्यांचा देखील जो काही आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. तुमचा आम्ही जंगी त्याच ढोल जे ढोल बजाव जे 9 तारखेला होणारं आंदोलन आहे ते आम्ही 8 तारखेला त्यांच्या स्वागतासाठी आमच्या धनगर समाजाच्या हजारो ढोल या सोलापूरच्या पावन नगरीमध्ये त्यांच्या स्वागतासाठी आणू, अन्यथा त्यांचा निषेध आंदोलन करण्यासाठी त्यांचा आपल्या माध्यमातून एक सांगणं आहे की 8 तारखेच्या आतमध्ये आपण या ठिकाणी आरक्षण जाहीर करावं, अन्यथा सोलापूरमध्ये मुख्यमंत्री असतील किंवा इतर कुठलाही मंत्री यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, अशी घोषणा आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर करतो. आणि 9 तारखेला जे काही मोठं भव्य असं ढोल बजाव आंदोलन होणार आहे त्यामध्ये हजारोच्या संख्येनं ढोल धनगरी बांधव स्वतःच्या वेशासह स्वतःच्या पारंपरिक वाद्यासह या ठिकाणी हजारोच्या संख्येने येतील आणि कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या सरकारच्या निषेधार्थ आम्ही ढोल वाजवून त्यांना त्यांची जागा दाखवू. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आमच्या समाजाचा प्रश्न नाही सोडवले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही या सरकारचं देखील पानिपत केल्याशिवाय शांत बसणार नाही.